Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. मान्सून स्थिरावला, आज रात्री इतक्या जिल्ह्यात अतिवृष्टी. मुंबईत काल दाखल झालेला मान्सून आज राज्यात बऱ्यापैकी स्थिरावलेला दिसलाय. आज सकाळपासून राज्याच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान हवामान विभागानं दिलेल्या ताज्या माहितीनुसार मान्सूननं आज राज्याचा उर्वरित काही भागही व्यापला आहे. हवामान खात्यानं आज रात्री राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये पावसाचा येलो अलर्ट आणि ऑरेंज अलर्ट जारी केलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार राज्यात बहुतांश जिल्ह्यांमध्ये आज रात्री अतिवृष्टीसारखा पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबईतील प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात पालघर, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे.